मित्रांनो, यंदा देशभर कडाक्याची थंडी पडलेली असून सर्वत्र धुक्याची चादर पसरलेली आहे. प्रत्येकजण गारठ्यापासून वाचण्यासाठी काही ना काही उपाय करत असतो. सध्या असाच एक थक्क करणारा व्हिडिओ समोर आलाय. नक्की काय घडलं व्हिडिओ, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत दिसतंय की एक महिला, तिचा पती आणि मुलगा असे तिघं एका स्कूटीवरून जात आहेत. व्हिडिओ रात्रीच्या वेळेचा असल्याने आजूबाजूला वाहनांची जास्त गर्दी दिसून येत नाही. आश्चर्याची गोष्ट म्हणजे थंडीपासून वाचण्यासाठी यांनी चक्क स्कूटीवर महिलेने स्वतःच्या मांडीवर एका मोठ्या लोखंडी टोकरीत छोटीशी शेकोटी पेटवलेली आहे. महिलेने केलेला जुगाड पाहून तुम्हीही डोक्याला हात लावल्याशिवाय राहणार नाहीत. चक्क धावत्या बाईकवर ते पेटवलेली शेकोटी घेऊन जात आहेत. बाजूलाच बाईकवरून जाणाऱ्या व्यक्तीने विचारला असता या महिलेने थंडी खूप आहे म्हणून शेकोटी केली असं उत्तर दिलंय. एकदा पाहाच हा व्हिडिओ.
अबे देखे ना पाव.
क्या होते थे कब आते ही का कर दिया? अरे अरे भैया, अंकल जी, हाँ, ठीक हो जाओ।